डिलिव्हरी झाल्यानंतर लगेच 2 दिवसातच तशा अवस्थेत एका महिलेनं 250 किलोमीटरचा प्रवास केलाय. का माहितीये का? कारण तिचं स्वप्न हे मोठं होतं, तेही न्यायाधीश बनायचं. तामिळनाडूच्या तिरुवनमलाई जिल्ह्यातील 23 वर्षाची एक गरीब आदिवासी कुटुंबातील महिला, नुकतंच तिनं बाळाला जन्म दिला होता, पण तिच्या समोर एक मोठं ध्येय होतं, ते म्हणजे न्यायाधीश बनायचं. शरीर थकलेलं पण मन हे अढळ होतं. डिलिव्हरी नंतर 2 दिवसात ती आपल्या पतीसह 250 किलोमीटरचा प्रवास करून चेन्नईला पोहोचली, फक्त परीक्षा द्यायला. ती परीक्षा फक्त सिव्हिल सर्व्हिसची नव्हती, ती होती तिच्या धाडसाची, जिद्दीची आणि एका आईची खरी परीक्षा होती. निकाल लागला आणि सगळेजण थक्क झाले. ती झाली होती तामिळनाडूतील पहिली आदिवासी महिला सिव्हिल न्यायाधीश. एका आईने, एका स्त्रीने स्वतःवरच्या विश्वासाने इतिहास घडवला. तिच्या जिद्दीला, तिच्या धैर्याला सलाम. तिची ही गोष्ट हजारो महिलांना सांगते, तुमची इच्छा प्रबळ असेल तर अडथळे नाहीसे होतातच. शेअर करा, कारण ही प्रेरणा प्रत्येक घरापर्यंत पोहोचली पाहिजे.